जाऊ दे.
एवढे मोठे पोरं झालेत पण घासून घेत नाही, एवढं मळ निघालेलं आहे.
हा ये ना मला, ये ना मला. Bye bye.
हे गुड मॉर्निंग गायस, तुम्हाला सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ शुभ सकाळ. समर्थचा व्हिडिओ दिसत आहे, समर्थला आधीच लाज वाटतं व्हिडिओ काढायला. शेम शेम ओय बॉडीगार्ड. हे बघा, हे हड्डी पैलवान आता आत्ता ब्रश करायला गेलेला आहे. तो गेला होता त्याच्या मोठी मम्माकडे झोपण्यासाठी, तिकडे त्या त्यांच्या बहिणीकडे गेला होता, आत्ता आलेला आहे आणि आता ब्रश करत आहे. दादा लवकर जा पटकन. Samarth Samarth shame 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 shame.
तू टाकणारच नाहीस व्हिडिओ, मला माहिती आहे, भरोसा आहे मला.
टाकेल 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 मी व्हिडिओ, मी टाकणार आहे. हा समर्थचा व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे. त्याला आधीच लाज वाटते असं उघडं यायचे.
अभी अभी से अभी अभी से अभी अभी से
पोरांना सुट्टी आहे म्हणून रोज तर त्यांना वेळ भेटत नाही, मला पण वेळ भेटत नाही, घाईघाई होऊन जाते खूप कामाची. पण सुट्टीच्या दिवशी मग तर त्यांना आंघोळ वगैरे घालून, कारण मुलं आहेत ना खेळत राहतात नुसतं आणि मान बिन घासत नाही असं काखेमध्ये कानाच्या मागे असे काही घासत नाही हातपाय वगैरे. मग मी सुट्टीच्या दिवशी तरी निदान थोडं मोठे माझ्यापेक्षा उंच झालेले तरी पण मी अजून आंघोळ घालतेच आणि त्यांच्या लग्न होईपर्यंत आंघोळ घालणार आहे. <laughs> तर तेवढं काही घासून घेत नाही, त्यांचं तेवढं लक्ष नसतं. म्हणून मग थोडंसं आपलं जे मॉइश्चरायझर आहे किंवा खोबरेल तेल वगैरे पण असलं तर तुम्ही ते लावू शकता, जेणेकरून त्याच्यानी जे मळ आहे थोडंसं घासायची गरज नाही. मग कसं लालबुंद होऊन जातं जास्त जसं आणि मुलं घासून पण घेत नाही. मग मी काय करते, मॉइश्चरायझर किंवा खोबरेल तेल थोडं पाणी आणि खोबरेल तेल मिक्स करून लावायचं त्या ठिकाणी, थोडंसं मसाज केल्यासारखं करायचं आणि कापूस घेऊन त्याला मस्त आपलं जे कॉटन आहे किंवा कापूस आहे त्याच्याने चांगलं असं पुसून घ्यायचं, बरोबर मळ निघतं. आणि हा पोरांना काय माहिती कसं आहे की खूपच मळ निघतं आणि ते काळे भोर मानं ना मला अजिबात आवडत नाही. तर हा रेग्युलर रुटीन आहे त्यांचा संडेचा. हे गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. हे बघा पोरं आले, आज सुट्टी आहे, मुलं जाऊन पाणी आणता का बेटा?
नाही आलं,
आणलेलं आहे बरं, उगं म्हणते.
चल नाही आलं.
तर श्रावण आहे म्हणून मी त्यांना सवय टाकली तसं. श्री जातो रोज महादेवाला पाणी अर्पण करायला आणि आज सुट्टी आहे म्हणून समर्थ पण गेलेला आहे. ये ना इकडं बॅकला या ना दोघे पण.
बॅकला हम बॅक फ्रंट में नहीं आते, हम फ्रंट में.
हां तर दोघे पण श्रावण म्हणजे आता सुट्टी आहे म्हणून समर्थ पण जाऊन आलेला आहे. आणि श्री तर तसं रोजच जातो अर्पण करायला आणि मी तर घरी रुद्राभिषेक करतेच रोज. तर आज रविवार आहे, आज संडे आहे, तर उद्याचा केस धुवायचा आजच मी करून घेतलेला आहे. म्हणजे कसं मग केस धुतलं ना ते ओले असतात आणि काम अजिबात होत नाही मला खूपच, त्याच्यामुळे संडेच्या दिवशीच मग मी केस धुतले की मग सोमवारी बेलपत्र वाहणं, रुद्रपूजा करणं, घरातले कामं खूप जास्त होऊन जातात. त्याच्यामुळे मग करून घेते मी आज. केस धुतलं म्हणजे मोकळं झालं उद्यासाठी. आणि आज देव पण घासून घेणार आहे मी. आणि म्हणजे कसं उद्या मग कामं खूप जास्त राहतात ना, एकतर उपवास होते, चिडचिड होते मग तेवढं. तसं उपवासाची सवय असेल तर काही नाही, पण मला थोडीशी चिडचिड होऊन जाते अशी. आणि पूजा वगैरे पण असं वाटते नाही सोमवार आहे तर काय काय किती किती पूजा करून घेऊ असं वाटते. त्याच्यामुळे मग आज केस धुतलं म्हणजे काम अर्धे कमी झाले, नाहीतर ते केसामध्येच खूप जास्त टाइमपास होतो माझं. आणि पू देव वगैरे पण घासून घेते आणि पूजा करून घेते आणि थोडंसं येऊन जाते, नाहीतर खूपच जास्त इकडं बॅकग्राऊंडला काळं येऊन चाललेलं आहे. हे बघा, लप्पाचुप्पी खेळणार आहेस का माझ्यासोबत?
नाही.
तर चला मग आपलं ब्लॉग स्टार्ट करूया. नवीन असेल तर काय करायचं आहे, like share and subscribe करा.
Like and subscribe मत करो.
चला मग ब्लॉगला आपण सुरू करूया. आपल्या देव वगैरे घासून घेऊया मस्तपैकी, जे मंदिरचं क्लिनिंग आहे ते करून घेऊया. आणि दर सोमवारी एक नवीन नवीन आपल्याला शिवमुठ शिवमुठ तर असतं, शिवअभिषेक करायचं, मग ते चांगलंच असणार आहे. म्हणजे पहिल्या सोमवार तुम्ही दुधाचं करा, दुसऱ्या सोमवार जे नारळाचा रस आहे, सॉरी उसाचं जे रस आहे उसाचा रस करा. तिसरा सोमवार तुम्ही एक एक जे एकशे आठ किंवा एक हजार आठ शिवाचे आहेत ते एक एक नाव घेऊन एक एक अखंड तांदूळ अर्पण करा, कारण तांदूळचा अभिषेक केल्यानं सुद्धा आपली मनातली इच्छा पूर्ण होते. तर प्रत्येक सोमवार आपण काहीतरी नवीन नवीन अभिषेक करू महादेवांना, मग त्यांना पण बरं वाटणार, आपल्याला पण चांगलं वाटणार. चला आता देव वगैरे घासून घेऊया आणि आपले कामं आपण करून घेऊया. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. स्टार्ट करूया ब्लॉग आपला. आता संडे आहे म्हणल्यावर मला सोमवारची खूप जास्त घाई होऊन जाते, पण असं वाटतं की काय काय सेवा करू, खूप वेळ जातो माझा. नित्यसेवा हे सेवा ते सेवा, काय सांगू मी खरंच. आणि करते मी हां, असं खोटं नाही बोललो, देवाच्या बाबतीत काय खोटं बोलायचं. त्याच्यामुळे रविवार आहे, मुलांना कसं सुट्टी पण असतो, नाहीतर शाळेला जायचं आहे पटकन टिफिन बना, सोडायला जायचं आहे, आणायला जायचं आहे किंवा जे येणार आहे जेवणार आहे तसं होऊन जातं ना. पण संडे कसं रिलॅक्स असतो, सगळ्यांना सुट्टी असतं, मग आपण व्यवस्थित करू शकतो. म्हणून मग म्हणलं की नाही, संडेच्या दिवशीच एकतर केस धुतलं तर लई माझं अर्धं काम त्याच्याने होऊन जातं, कारण केसामध्ये ना मला काम सुधरत नाही, मला खूप राग येतो. <laughs> आणि देव वगैरे घासून घेतलं, देव मंदिर वगैरे स्वर्ण सगळं पुसून काढून व्यवस्थित घासून एकदा हे केलं की मग सोमवारी मग आपलं बेलपत्र वाहणं, मग आपण सेवा करायला वेळ भेटून जातो आपल्याला. त्याच्यामुळे हे सगळे कामं, किचन वगैरे धु धुणं, जे मोठे मोठे काम असतात, जे वाटतं की नाही आपल्याला भाजी वगैरे आणणं, ते आपण बघूया आता संध्याकाळी गेल्यावर, त्याचा पण मी ब्लॉग काढणार आहे. आपण जेव्हा देवं घासतो ना त्याला पाणी न लावता घासा, फक्त पितांबरी जे तुम्ही वापते वापरताय ते पावडरनी फक्त घासा, देव एकदम क्लीन होतात, खूप चमकतात. असं पाणी लावलं ना मग त्याची शाईन भद्रं पक्षं वीर्यमार्जत्राः
कमी होऊन जाते. आता आता पाठ चालू आहे आमचं.
रुद्रपाठ समर्थला सुट्टी आहे म्हणून त्याला धरलेलं आहे मी, त्याच्या हाताने करून घेते.
ओम स्वस्ति न इंद्रो विदेशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न.
मी फक्त वाचायचं काम करते, म्हणजे कसं ते पण त्या निमित्तानं बसतात आणि त्यांच्या हातून पण तेवढी पूजा घडते. असं तर मुलं बसत नाही, तुम्हाला पण माहिती असेल, पण बस मग बसावंच लागतं त्यांना, कारण मी बसवतेच त्यांना काही तर गोडीनं लाडीनं रागानं कसं का होणार पण बसव बसवते मी. मग घरी श्री असतो म्हणून त्याच्या हाताने करवते, त्याचे पप्पा पण करतात. पण आज सुट्टी आहे म्हणल्यावर मग समर्थला धरले होते मी.
बसलं खूप छान असं रुद्राचा पाठ झाला, सगळी
सेवा झाली, दीड एक तास बसला होता, त्याला बसून बोर झाला होता, म्हणून मग थोडंसं मोबाईल जर खेळायला दिलं, कसं आमच्यात थोडंसं टी व्ही बंद ठेवलेलं आहे आम्ही, म्हणून मग टी व्ही बी नाही, मोबाईल पण नाही, तसं खेळायला जातात, पण मी जास्त लाड नाही लावत त्यांना, पण उगं थोडंसं देते पाच दहा मिनटासाठी.
बस कर, चल आता तुला येत नाही काय नाही, सर मी चिरते पटपट. झालं तुझं व्हिडिओ आला त्याच्यामध्ये की तू काम करतोय म्हणून आलं आलं बघ बरं तुझा व्हिडिओ आला.
मग आता हे श्रीला नेमकं व्हिडिओ काढण्यासाठी भाजी का कापायची ॲक्टिंग करायची होती.
त्याला कट करता येत नाही पण त्याला व्हिडिओ मध्ये शूट करायचंय म्हणून तो कट करायला बसलेला आहे केव्हापासून. आलं शूट शूट झालं तुझं, जा पटपट जा. समर्थ जा बरं, नैवेद्य दाखवून ये जा.
आवरण कुठलं की
ऐ
काढायचं.
हळू जा हळू जा, नैवेद्य दाखवून ये. झाकून ठेवू पिल्लू पटपट. हा देव वगैरे घासून मस्त पूजा वगैरे झाली आहे आमची आणि किचन वगैरे साफ करून घेते, जेणेकरून सोमवारी जे आहे ते आपल्याला पूजा करायला खूप चांगलं वाटणार आहे, प्रसन्न वाटणार आहे. तर किचनची साफसफाई मला करायची आहे. किचन घासून पुसून मस्त आठवड्यातून एक दिवस असतो जेव्हा मी किचन नक्कीच म्हणजे रविवारच्या दिवशी पूर्ण टाईल्स वगैरे घासून घेते. आणि आता तर श्रावण आहे म्हणजे खूप चांगलंच वाटणार आहे, प्रसन्न वाटतं आपल्याला. अजून काय, स्वच्छ बघितल्यावर मन किती प्रसन्न वाटतं आपल्याला. तर तेच आपले रेग्युलर कामं, उरलेले काही जसं तूप काढणं आहे, एखादं चटणी बनवणं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, हे चटणी आहे, ते चटणी, ते सगळे कामं करून घ्यायचे. आणि स्पेशली देवाचं काम म्हणजे सोमवारी मग आपल्याला कामं करणं सोपं होऊन जातं. म्हणून देव मस्त घासून वगैरे पुसून मस्त स्वच्छ केलेलं आहे. आणि मी श्रावणमध्ये कोणकोणत्या सेवा करते तेही मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. जसं की आपलं शिवमहिम्न जे कवच आहे, फिफ्टी फोर पेज नंबर आहे, तिकडून आपलं चालू होतो. त्याच्यामध्ये शिवमहिम्न स्त्रोत आहे, रुद्र आहे जे संस्कृतचं आहे, सगळं संस्कृतचं वाचा, प्राकृत वाचत बसू नका, कारण प्राकृत वाचायला सोपं असतं पण त्याचा फरक जो आहे जे खूप जास्त चांगला आहे तो संस्कृत पाठ आपल्याला देतो, जास्तीत जास्त फायदा देतो संस्कृतचा पाठ आपल्याला. त्याच्यामुळे शिव महिम्न स्त्रोत तो प्राकृत पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे, तर संस्कृतचा वाचायचा आहे आपल्याला. शिवमहिम स्त्रोत झालं, रुद्र झालं संस्कृत, शिवमहिम संस्कृत, रुद्र संस्कृत आणि शिवकवच संस्कृत, अजून कालभैरवाष्टक आहे, रामरक्षा आहे, शिवनामावली आहे, अजून मृत्युंजय मंत्र आहे, शिव मृत्युंजय कवच असं काहीतरी आहे ते, परत आपलं रामरक्षा हे सगळं झालं. आणि त्यानंतर जे संजीवनी मंत्र आहे तो आपल्याला करायचा आहे, रुद्र मंत्र आहे, सोपं आहे तसं, एक दीड तासामध्ये होऊन जातं. केंद्रात केलं तर जास्त पुण्य मिळतो. मी केंद्रात जात जाते सगळं म्हणजे ह्याला, पण घरी मुलं असते, त्याचे पप्पा पण असतात सकाळी, मग ते पण त्यांच्या हाताने पण होऊन जातं. आणि मग ते गेले की मग श्रीच्या हाताने पण होऊन जातं आणि मी वाचते. म्हणजे इकडं तिघांचा हात लावतो आपलं घरी घरी जर केलं तर. म्हणून मी घरी करणे जास्त प्रिफर करते. तसं केंद्रात गेलं तर मी एकटीच करणार तसं, पण मला त्यांच्या हाताने सुद्धा करून घ्यायचं आहे. मग आता शनिवार रविवार दोन दिवस समजता सुट्टी असली की मग त्याच्या हाताने होऊन जातं. असं प्रत्येकाच्या हाताने होऊन जातं, दुसरं काय नाही. नाहीतर केंद्रात करणंही खूप जास्त चांगलं असतं. तर आता ऑलमोस्ट झालेलं आहे. आता किचन तेवढं साफ करायचं आहे मला. चला मग आता किचन साफ करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
जसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे की मी कोणती कोणती सेवा करते, तुम्हीही नक्की करा.
श्री स्वामी समर्थ.
नाही जर शक्य झालं ना तर महादेवाला पाणी टाकणं, बेलपत्र वाहणं आणि रुद्र कमीत कमी एवढ्या सेवा तर नक्की करा. रुद्र सर्वोत उच्च कोटीची सेवा आहे. त्यांना बेलपत्र खूप आवडतं, त्यांना पाणी खूप आवडतं. म्हणजे हे जे बेस्ट आहे ना पाणी, सगळं पंचामृतापेक्षा बी त्यांना पाणी जास्त आवडतं. कारण जेव्हा त्यांनी विष घेतलं होतं तेव्हा त्यांच्या जे गळ्यात आहे त्यांना खूप त्रास होऊ लागला होता. जसं आपण तिखट खाल्ल्यावर कसं हा हा करून पाणी मागतो, हे करतो, तसं त्यांना त्रास होलं होत होतं. म्हणून पाणी पिल्यानं त्यांचा त्रास कमी झाला. म्हणून पंचामृतापेक्षा पाणी खूप श्रेष्ठ आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या सेवेसाठी. त्याच्यामुळे पाणीने तुम्ही अभिषेक करा, बेलपत्र व्हा आणि रुद्र करा. हे तीनही जर तुम्ही केलं ना तर आपले भोळे शंकर आहेत, नक्कीच प्रसन्न होणार आहे. तुम्ही नक्की सेवा करा. मी तर मन भरून पोट भरून सेवा करत आहे माझी. म्हणूनच ही आदल्या दिवशीची माझी तयारी आहे की बाबा आपल्याला सोमवारी जास्त, कारण एक महिना तर असतं ना यार, तुम्ही पण करा. वर्षभरातून आपल्याला वर्षभर नाही सेवा करायचं आहे. वर्षभराला तुम्ही एका महिन्यामध्ये जर तुम्ही कामं करत असाल, पुण्य कमवत असाल, मग काय हरकत आहे एक महिना करायला. मी तर म्हणते रोज करा. तर माझं तर ॲक्च्युली मी तर संकल्प केलेला आहे की मी महिनाभर रुद्र करणार आहे देवा म्हणून. आणि रुद्र म्हणजे तुमच्या घरी आजार पाजार जर काही काही असेल तर त्याच्यासाठी पण रुद्र हे करा. कारण रुद्र देवता जे आहेत आपले ते बिमारीसोबत रिलेटेड आहेत. म्हणजे तुम त्यांचा आजार पण कमी होतो. जहा महामृत्युंजय मंत्र म्हणतो आपण एखादं सिरियस व्यक्ती असेल तर, कारण ते कालाचे देवता आहेत. काल कालभैरव त्यांना म्हणलं जातं, म्हणून त्यांची सेवा करणे खूप गरजेचं आहे. हे बघा माझे सगळे कामं आवरलेले आहे. आता मी पटकन एडिटिंग करते आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आजच मी लगे सेंड करते. तर तुम्ही पण आदल्या दिवशीची तयारी करून घ्या, जेणेकरून सोमवारी आपल्याला पुरेपूर वेळ भेटणार आहे महादेवांची सेवा करायला. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.